Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्गावरील खातोली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वृंदावन निवासी संकुलात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. ग्रामपंचायत सदस्य प्रदीप बंडू भालेराव यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजारोहण. शहापूर तालुक्यातील खातोली ग्रामपंचायत हद्दीतील वृंदावन निवासी संकुलात सोमवारी 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रीय महापुरुष, भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांच्या प्रतिमांची प्रतिष्ठापना करून करण्यात आली. सकाळी 9:30 वाजता वृंदावन निवासी संकुलातील चिल्ड्रन पार्क येथे वासिंद ग्रामपंचायत सदस्य प्रदीप बंडू भालेराव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी आपल्या देशाच्या राष्ट्रीय ध्वजाला सलामी दिली व राष्ट्रगीत, ध्वजगीत सादर केले. तसेच भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेचे वाचन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र म्हस्कर, सदस्य प्रदीप बंडू भालेराव, अरुण विठ्ठल भांगरे, विनोद बबन म्हस्कर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संकुलातील विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषण केले, तर उपस्थितांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त वृंदावन निवासी संकुलातील रहिवाशांना शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रजासत्ताक दिन 2026 वृंदावन निवासी संकुल समन्वय समिती अध्यक्ष CP Morjal, सचिव सिद्धार्थ साळवे, सांस्कृतिक समन्वयक रुपाली खोब्रागडे, सदस्य ॲडव्होकेट अविनाश खोब्रागडे, प्रकाश गायकवाड, लालू केकरे तसेच रहिवाशांनी विशेष परिश्रम घेतले.
मी भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा,
सामाजिक, आर्थिक राजनैतिक न्याय,
तुमच्या माझ्या आनंदाचा दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस आपल्या न्यायाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस आपल्या न्यायाचा. विजय असो प्रजासत्ताक दिनाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. नमस्कार, मी कुमारी नम्रता प्रताप जाखेरे, मी इयत्ता सातवीत शिकत आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील आदरणीय मान्यवर, गुरुवर्य आणि माझ्या बालमित्रांनो, आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन म्हणजेच आपल्या सर्वांचा आवडीचा सण. मी आपल्या सर्वांच्या या आवडत्या सणानिमित्त काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावेत अशी मी नम्र विनंती करते. सन 1950 पासून दरवर्षी आपण संपूर्ण देशभरात हा दिवस प्रजासत्ताक दिन किंवा गणराज्य दिन म्हणून साजरा करतो. भारत हे एक लोकशाही राज्य आहे, म्हणजे लोकांनी लोकांच्याकडून लोकांच्यासाठी चालवलेले राज्य. भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि आपण ब्रिटिश राजवटीच्या गुलामी जोखंडातून मुक्त झालो. स्वातंत्र्य समता, न्याय देणारी, शिवाय माणसाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क देणारी राजवट सुरू झाली. या सर्वांचा पाया होता भारताची राज्यघटना. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताला नवा आकार, नवी दिशा देण्याच्या घटनेची निर्मिती करणे हे देशासमोर मोठे आव्हान होते. शेवटी ही जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर सोपवण्यात आली आणि त्यांनी ती पेलली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली 2 वर्ष 11 महिने 18 दिवस परिश्रम घेऊन त्यांनी समृद्ध भारताचे स्वातंत्र्य संविधान तयार केले आणि 1950 रोजी ते अंमलात आले. म्हणून आज आपण हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. भारतात आज जे काही आनंदाचा, उत्साहाचं वातावरण आहे ते कुणामुळे? तर ते फक्त आपले वीर स्वातंत्र्य सैनिकांमुळे. वीर स्वातंत्र्य सैनिकांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्यामुळे आपला भारत बनला महान, त्यांच्या निस्वार्थ त्यागामुळे भारत बनला महान. शेवटी जाता जाता एवढेच म्हणे, थोर आमची भारत माता आम्ही तिचे संतान, थोर आमची भारत माता आम्ही तिचे संतान. आम्हाला आमचा प्रिय भारत देश महान, आम्हाला आमचा प्रिय भारत देश महान. जय हिंद. वंदे वंदे प्रजासत्ताक दिनाचा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.